सोशल मीडियाचा वापर हा आपल्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग बनला आहे. लहान मुलांच्या आणि तरुणांच्या बाबतीत याच सोशल मीडियाच्या अतिवापराचे नकारात्मक परिणाम देखील आपण पाहत असतोच. मात्र याच सोशल मीडियाच्या प्रभावी वापराचं एक उत्तम उदाहरण सध्या दापोलीत पाहायला मिळतंय. सोशल मीडियाचा अर्थात समाज माध्यमाचा वापर करून आपण आपल्या गावाच्या विकासाला कसा हातभार लावू शकतो याचं एक उत्तम उदाहरण घालून दिलंय ते दापोली तालुक्यातील आंजर्ले या गावाने. याच माध्यमाच्या सकारात्मक वापराने आंजर्ले गावातील तब्बल 164 वर्षे जुन्या असलेल्या एका मराठी शाळेला नवसंजीवनी प्राप्त होते. कोकणातल्या पर्यटनाचे एक मुख्य आकर्षणाचे ठिकाण असलेले हे आंजर्ले गाव विशेषतः धार्मिक पर्यटनासाठी हे ओळखले जाते. दुर्गादेवी मंदिर, कड्यावरचा गणपती अशाच काही मंदिरांबरोबरच काही वर्षापूर्वी सुरू झालेला कासव महोत्सवामुळे हे गाव आता पर्यटनाच्या जागतिक नकाशावर देखील स्थिरावलं आहे. पर्यटनामुळे काही अंशी आधुनिकतेचाही अंगीकार केलेल्या या गावाने आपली परंपरा देखील जाणीवपूर्वक जोपासली आहे. आपल्या परंपरेला जराही धक्का न लावता किंवा त्या परंपरा जोपासण्यासाठी या गावाने केलेला आधुनिकतेचा स्वीकार हा सध्या चर्चेचा आणि कौतुकाचा विषय ठरतोय. गावाच्या विकासासाठी आणि गावातील समस्यांच्या निराकरणासाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर कशा पद्धतीने करता येतो याचा एक वेगळा पायंडा या गावाने घालून दिला आहे. गावाच्या विकासात समाज माध्यमाचा वापर करून घेण्याची ही संकल्पना प्रत्यक्षात आणली ते आंजर्ले गावचे प्रतिष्ठित नागरिक राजेश जैन यांनी. साधारण 1.5 ते 2 वर्षापूर्वी त्यांनी गावाकडच्या बातम्या या नावाने एक WhatsApp ग्रुप स्थापन केला. गावातील ग्रामस्थांसह तालुक्यातील काही शासकीय कार्यालये, लोकप्रतिनिधी आणि पत्रकार मित्रांना त्यांनी या ग्रुपला जॉईन करून घेतले. या WhatsApp ग्रुपवर पर्यटन, कृषी, हवामान याच्याबरोबरच गावात होणारे उत्सव, धार्मिक कार्यक्रम यापासून ते एखाद्या घरातील दुःखद घटनेपर्यंतचे सगळे अपडेट्स या ग्रुपवर ग्रामस्थांना मिळू लागले. कार्यालयीन किंवा बँकेच्या कामातील अडचणी या ग्रुपवर आल्याने त्या झटक्यात सुटू लागल्या. कोकणाला हादरवणाऱ्या दोन्ही चक्रीवादळात आंजर्ले पंचक्रोशीत या ग्रुपच्या सहकार्याने गरजूंपर्यंत तात्काळ मदत पोहोचवण्यात यंत्रणांना यश आले. कोणताही आक्रोश, आंदोलन किंवा आकांड तांडव न करता गावच्या समस्या सोडवणारी एक सायलेंट मुवमेंट, एक लोकचळवळ असंच या ग्रुपचं स्वरूप बनत गेलं.
ग्रुपवर असलेल्या शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि पत्रकार यांच्यामार्फत गावातल्या समस्यांची तात्काळ दखल घेतली जाऊ लागली. चक्रीवादळाच्या काळात तर राजेश जैन यांच्या संपर्कातील देशभरातील अनेक समाजसेवी संघटनांच्या मदतीचे ओघ आंजर्ले गावात वळवण्यात राजेश जैन यशस्वी झाले. आणि आता तर या गावाचा भूतकाळ आणि भविष्यकाळही आपल्या अंगाखांद्यावर खेळवणारी 164 वर्षे जुनी असलेली एक शाळा याच व्हॉट्सॲपच्या माध्यमातून पुन्हा उभी राहताना पाहायला मिळते. दिनांक 2 जुलै 1860 साली स्थापन झालेली आंजर्ले गावातील ही शाळा आता अखेरच्या घटका मोजते. या गावच्या तब्बल 5 पिढ्यांना जगण्याचं शहाणपण शिकवणारी ही शाळा स्वातंत्र्यपूर्व काळापासून गावात दिमाखात उभी असलेली एक वास्तू आता मोडकळीस आले. मात्र याच whatsapp ग्रुपने पुढाकार घेऊन ही शाळा वाचवण्याचा निर्धार केला आहे. राजेश जैन यांनीच यासाठी पुन्हा पुढाकार घेतला आहे. यासाठी त्यांच्यासोबत माजी सरपंच संदेश देवकर, वैभव आरेकर, सुयोग मयेकर, ओमकार कोरडे, तृषात भाटकर, शैलेश पेटकर, नितेश देवकर, अभिजित खेडेकर आणि तेजस पेटकर हे गावातीलच तरुण पुढे सरसावले आहेत. 164 वर्षांची उज्ज्वल परंपरा सांगणाऱ्या या शाळेच्या नूतनीकरणासाठी राजेश जैन यांनी आपल्या गावाकडच्या बातम्या याच whatsapp ग्रुपवरून मदतीचे आवाहन केले. जैन यांच्या आवाहनाला उत्तम प्रतिसाद देखील मिळू लागलाय. अनेक दानशूर आणि संवेदनशील लोकांनी आपल्या मदतीचा ओघ सुरू केलाय. देश विदेशात असलेल्या या शाळेचे माजी विद्यार्थी इतकंच नव्हे तर या शाळेशी किंवा गावाशी काहीही संबंध नसलेल्या व्यक्तींनी देखील या शाळेच्या दुरुस्तीसाठी जैन यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद दिलाय. सोशल मीडियाच्या वापराला आपण आपल्यातल्या संवेदनशीलतेची जोड दिली तर हा वापर किती प्रभावी ठरू शकतो हेच या निमित्ताने राजेश जैन आणि आंजर्लेवासीय ग्रामस्थांनी दाखवून दिलंय. त्यामुळे गावाकडच्या बातम्या सांगणारा हा ग्रुपच आता गावाच्या विकासाचे आणि विश्वासाचे एक प्रमुख माध्यम बनला आहे. Prashant Kamble, dnaन्यूज, Dapoli.